त्यांना त्यांच्यात कोणाच्यात हिंमत नाही की हात लावून दाखवावा आम्हाला, समजलं ना. स्वतःच एका माणसाला उभा केला तिथे, जोरजोरात बोलायला लावलं स्वतः.
जे काही धनुष्यबाण असेल, कारण ते आपलं चिन्ह आता राहिलेलं नाही, तर आपलं चिन्ह मशाल आहे.
या शिंदे गटाच्या शिवसेनेचा कोणताही अधिकार नाही.
अंगावर येईल त्याला शिंगावर घेणारे शिवसैनिक आता दोन गट पडल्याने आपापसात भिडू लागलेत. मुंबईतील प्रभादेवी येथे शिंदे आणि ठाकरे गटात तुफान राडा झाला.
आम्ही लावू, आम्ही लावू उद्यापासून, समजलास काय?
काय ते?
आम्ही अगोदरपासून लावणार होतो, पण आम्ही पोलिसांना सांगितलं तुम्ही बसवा, तुम्ही बसवा बोललो त्याला, समजलास काय?
अरे पण आम्ही लावतो ना बॅनर त्याच्यावर, आम्ही त्याच्या आम्ही त्याच्यावर बॅनर लावतो ना.
अशी डायरेक्ट गपचूप कशाला लावून कापतोस?
हा, गपचूप कशाला?
आणि बसायचा, बोलायचा काय कोणाचा आहे, त्यानंतर डिसिजन घ्यायचा, समजलास काय?
अरे संपला विषय, काय येतोय?
हे असं गपचूप कोण काय कापतोस?
अरे.
दोन्ही गटात हा वाद एका बॅनरवरून, फलकावरून आणि त्यावर असलेला धनुष्यबाण चिन्हावरून झालाय.
ह्या गोष्टीमध्ये पडायचं नसल्यामुळे आम्ही आम्ही पण संयमी भूमिका घेतली. ते नुसतं ओरडून काय होत नाही, कारण त्यांना त्यांच्यात कोणाच्यात हिंमत नाही की हात लावून दाखवावा आम्हाला, समजलं ना. जर हात लावला असता ना तर तिथे ते हे केलं असतं, नुसता बोलून काय होत नाही. आणि त्याच्यानंतर ते लोक बोलले की आम्ही पोलिसांना बोललो ठीक आहे ना, पोलिसांना जा आणि कंप्लेंट करा, आम्ही पण आमची कंप्लेंट करतो, आम्ही पण आमची कंप्लेंट नोंदवलेली आहे. तिथे पोलिसांनी तिथे बोलवून घेतल्यानंतर आमचे पण कार्यकर्ते जमा झालेले, त्यांचे पण कार्यकर्ते जमा झालेले. तिथे थोडासा वाद होऊ नये म्हणून पोलिसांनी सांगितलं की पहिले तुम्ही कंप्लेंट द्या, नंतर ते लोक देतील. ते लोकांनी पहिली कंप्लेंट दिली, आम्ही नंतर दिली. त्याच्यामध्ये काय एवढा त्यांना इश्यू करायचा गरज नव्हती. स्वतःच एका माणसाला उभा केला तिथे, जोरजोरात बोलायला लावलं, स्वतः दाखवायला की बाबा आम्ही बघा ही आक्रमक भूमिका घेतली. त्यांच्या त्यांच्यात एकातच पण हिंमत नाही की त्यांनी शाखा प्रमुखला हात लावून दाखवावा. जर त्यांनी शाखा प्रमुखला हात लावला असता तर मोठा गजब झाला असता इकडे, समजलं ना. त्या शाखा प्रमुखला सांगावा ये आणि आम्हाला टच करून दाखव, नुसती शिवी गाळून करून कोणाला तरी कोणाला तरी व्हिडिओ शूटिंग करायला लावू नकोस. इथे शूटिंग करतो आणि इथे डोळे मारतोयस हा दुसऱ्यांना, तर आम्हाला समजत नाही की तुला स्टंटबाजी करायची आहे ती ती स्टंटबाजी त्याची त्याला आम्ही आता पुढच्या आता या इलेक्शनला दाखवू काय आहे ती. आता दोन महिने राहिले आहेत ना, दोन महिन्यामध्ये हे सर्व बेकार होणार आहे. आता ज्याच्या ज्याच्या नावावरती हे लोक उडतायत ना, जिथे जिथे जाऊन दादागिरी करतायत ना, पोलिसांवरती दादागिरी, जिथे कुठे जाल तिथे जा, कारण दरवेळी इथे प्रभादेवीमध्येच सर्व लफडे होतात. कारण हे जो त्यांचा करता करविता आहे तो सांगायलाच नको कोण आहे तो, त्याच्या आदेशानेच हे होते आणि नंतर मग ते अंगाशी आल्यानंतर पळपुटेपणा करतायत.
रंगशारदा येथे उद्धव साहेबांच्या आदेशानुसार की आपलं जे बोर्ड आहे, आपले जे फलक आहेत, त्या ठिकाणी जे काही धनुष्यबाण असेल, कारण ते आपलं चिन्ह आता राहिलेलं नाही, तर आपलं चिन्ह मशाल आहे आणि ते काढून तो आदेश आम्ही मान ते काढून आपलं मशाल त्या ठिकाणी लावावा असा असा आदेश आम्हाला देण्यात आला. आणि त्याप्रमाणे आमचे सगळे शाखा प्रमुख, उप उपविभाग प्रमुख, उपविभाग समन्वयक, आम्ही सगळे विभाग प्रमुखांनी दिलेला शब्द आम्ही त्याप्रमाणे कार्यरत कार्य केलं. आणि काल ज्या वेळेला आमचे शाखा प्रमुख आणि आम्ही आम्ही सगळे आमच्या दिलेल्या आदेशाप्रमाणे आम्ही त्या बोर्डवरचं धनुष्यबाण काढायला सुरुवात केली. आम्ही एक चार पाच काढल्यानंतर काही असतात असे माथेफिरू, त्यांनी त्यांना सांगितलं की असं असं आहे की बाबा धनुष्यबाण काढतात, तर त्या ठिकाणी ते लोक आले आणि आमच्या शाखा प्रमुखांशी हितगुज म्हणजे हे करायला लागले.
गृहमंत्री आहेत आपले, त्यांनी लक्ष द्यावं बाबा हे काय चाललेलं आहे. कारण हे शिवसेनेचे फलक आहेत, ते शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पूर्वाश्रमीपासून चालू झालेले नाक्या नाक्यावरती हे फलक आहे. त्या फलकामधून एक संदेश दिला जातो नागरिकांना, जनतेला संदेश दिला जातो आणि ते ते संदेश पोहोचवण्याचं काम हे आमचे शाखा प्रमुख त्या फलकामार्फत फ्लेक्स लावून करत असतात किंवा लिहून करत असतात. आणि बस त्यामध्ये ह्यांचा कोणताही अधिकार नाही. त्या शिंदे गटाच्या शिवसेनेचा कोणताही अधिकार नाही. फक्त शिवसैनिकांना कुठे ना कुठेतरी गुंतवून त्यांच्यावरती खोट्या केसेस टाकण्याचं हे काम करत आहेत.
दरम्यान याच वादासंदर्भात शिंदे गटाशी संपर्क साधला असता क्षुल्लक कारणावरून वाद आणि पोरखेळ सुरू आहे असं स्थानिक आमदार सदा सरवणकर म्हणाले. एकीकडे कोर्टात धनुष्यबाणासाठी लढाई सुरू आहे, मात्र दुसरीकडे अजूनही आपल्याला धनुष्यबाण निशाणी मिळेल अशी आस ठाकरे गटाच्या शिवसैनिकांना लागून राहिली आहे. यामुळे स्थानिक पातळीवर दोन्ही गटातील वाद वाढत चालला आहे. लोकमत मुंबईसाठी Mukta लोंढेचा रिपोर्ट.